अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे 6 जून, वार आहे गुरुवार. उद्या आलेली आहे 2024 मधली शनी जयंती. त्याचबरोबर या दिवशी दर्श अमावस्या देखील आलेली आहे. शनी जयंती ही शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी शनिदेवाची विधियुक्त पूजा केली जाते, व्रत केलं जातं. ज्यांच्या मागं शनीची साडेसाती चालू आहे त्या लोकांनी तरी आवर्जून उद्या व्रत केलंच पाहिजे. त्याचबरोबर या दिवशी मारुतीची आणि भगवान शिवशंकराची पूजा देखील केली जाते. या दिवशी शनिदेवाचा जन्म झाला म्हणून ही शनी जयंती जी आहे ती साजरी केली जाते. तसेच या दिवशी अमावस्या देखील आलेली आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्याचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. शनी जयंती आणि दर्श अमावस्या एकाच दिवशी आलेली आहे, यामुळे या अमावस्येचं महत्त्व हे अधिकच पटीने वाढलेलं आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सायंकाळी आपल्याला उंबरठ्यावर अशी एक वस्तू ही प्रज्वलित करायची आहे. ही प्रज्वलित वस्तू केल्याने आपली घरातील नकारात्मकता ही दूर निघून जाईल. आपल्या घरातले दोष हे सर्व संपतील, नष्ट होऊन जातील आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी ही नांदेल. असा हा प्रभावी उपाय आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा, अमावस्या तिथी ही खूप महत्त्वाची मानली जाते किंवा अशा विशेष काही तिथी असतात त्या तिथीला आपण आपल्या घरामध्ये काही वस्तू जाळतो की आपल्या घरातली नकारात्मकता, आपल्या घरातली साडेसाती ही निघून जाण्यासाठी. आणि उद्या शनी जयंती आहे, त्यामुळे उद्या आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. आपल्या घरातली जी नकारात्मकता आहे, जी साडेसाती आहे ती निघून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला 5 भीमसेनी कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा नैसर्गिकरित्या बनलेला असतो, त्यामुळे आपल्याला भीमसेनी कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर मग तुमच्या जे घरी कापूर आहे ते घेतलं तरीही चालते. ते कापूर तुम्हाला घ्यायचं आहे, त्या मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अख्ख्या 2 फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत, त्या मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत, त्या कापरावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि तुम्हाला पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे. या तुमच्या घरामध्ये जे छोटं लेकरू आहे, जे आजारी व्यक्ती आहे त्याच्यावरून तुम्हाला 5 वेळेस उतरवायची आहे पिवळी मोहरी. उतरल्याच्या नंतर ती पिवळी मोहरीसुद्धा तुम्हाला काय करायची आहे, त्या लवंगावरतीच ठेवायची आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे मेन उंबरठा आहे तर त्या मेन उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ती पंती ठेवायची आहे किंवा एका साईडला ठेवली तरीही चालते आणि तिथं तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित झाल्यानंतर जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. 5 मिनटं जोपर्यंत ते प्रज्वलित आहे तोपर्यंत तुम्हाला हे जप करायचं आहे. याच्यानं काय होते, तुमच्या घरातली जी नकारात्मकता आहे ती निघून जाते आणि आपल्या मुख्य दरवाजा आहे ते आपला उघडा करायचा आहे. आपल्या खिडक्या आहेत ते सुद्धा आपल्या उघड्या करून ठेवायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरातली जी नकारात्मकता आहे ती निघून जाण्यासाठी करायचं आहे. आणि ती पिवळी मोहरी ज्यांना सतत नजर लागत असते त्यांच्यावरून 5 वेळेस उतरवायची आहे. जे आजारी पडते व्यक्ती, जे चिडचिड करते घरामध्ये, त्यांच्यावरून 5 वेळेस आपला ती पिवळी मोहरी उतरून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये टाकायची आहे, त्या कापरामध्ये टाकायची आहे आणि हे प्रज्वलित करायचं आहे. अत्यंत हा सोपा उपाय आहे आणि तुम्हाला अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचाच आहे. आपण अमावस्याला पौर्णिमाला असे उपाय करतच असतो आणि उद्याच्या दिवशी तर शनी जयंती आलेली आहे. आपली साडेसाती पण आपल्या मागची काय ते निघून जाण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. आपल्या घरातले जे दोष आहेत ते निघून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपण पितरांची सेवा करत असतो अमावस्येच्या दिवशी, पितरांसाठी आपण काही उपाय करत असतो, तर तुम्हाला पितरांसाठी सुद्धा तुमचा हा उपयुक्त उपाय ठरू शकतो. त्यामुळे तुम्हाला आवर्जून हा उपाय करायचा आहे. अत्यंत हा फलदायी उपाय आहे, त्यामुळे तुम्हाला आवर्जून सायंकाळच्या वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, तुम्हाला तुमचे दोष आहेत ते निघून जाण्यास तुम्हाला नक्कीच मदत व्हायला लागेल आणि तुम्हाला काही दिवसातच तुम्हाला ह्याचा रिझल्टसुद्धा कळून येईल. त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि खूप सोपा उपाय आहे. करायला गेलं तर आपल्या घरच्या घरीच आपल्याला करायचा आहे उपाय. 2 लवंगाच लागणार आहेत आणि भीमसेनी कापूर लागणार आहे. जर नसेल तर तुमच्याकडे जो आहे तो कापूर तुम्ही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने तुम्हाला पिवळी मोहरी लागणार आहे आणि हे उपाय करायचा आहे. बघा, तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. तुम्ही ज्या गोष्टीसाठी हा उपाय करायला, ज्या समस्यासाठी तुम्ही हा उपाय करायला त्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला फरक पडेल. कारण अमावस्येच्या दिवशी उपाय केलेले व्यर्थ जात नाहीत. त्यामुळे आपण अमावस्येच्या पौर्णिमेच्या दिवशी असे काही उपाय हे करतच असतो घरामध्ये. श्री स्वामी समर्थ.